খরতার কেসা মনুষা নেইসভা হচ্ছে राष्ट्रवादी कामग्रेस ही दहा जागा पण दहा तर आठ झाल्या तुम्ही जर टक्केवारी वगैरे जोडेचा आज राष्ट्रवादी काँग्रेस करण्यात पण आम्ही एक दोन तीन असं काही नामक नाही आम्ही सगळंच एकत्र होणार लोकांचा होऊन जातो पाच वर्षाच्या निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला एक जागा मिळाली आणि राष्ट्रवादीला चार मिळाल्या आज त्याच पक्षाना महाराष्ट्राच्या जनतेने अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा एक दिल्या आणि याचा खेळ हे सामान्य जनतेला खर तर वागणं खचा मुद्दा राज्याचा असली वागणं नकली त्यावरनं सुद्धा राजकारण मला स्वतः त्याची काही माहिती नाही त्यामुळे चर्चे करून ज्यांचा असतील त्यांनी स्वतःने घ्या <्क्णाराग> <Sessus> विशाळ गडावरती जो काय मुद्दा घडलेला आहे त्या संदर्भात तुम्ही नाही असं असता त्याच्यामध्ये भाग होते एक आणि मुस्लिम समाजाची इथे जो पैसा आहे तिचा भाग होता साधारण जी माहिती घेतली त्याच्यातून असत कि गदाच्या खाली मुस्लिम समाज जो राहत होता त्यांचं कारण नसताना हल्ले झाले हे हल्ले करणार होतं असं दिसत नाही बाहेर लोकांनी येऊन हा उद्योग केलेला दिसत आणि त्याची नोंद आता हायकोर्टान सुद्धा घेतलेली आहे हायकोर्टाने काल काही गाईडलाईन दिलेली आहे अखेक्षा असं करूया की तिथे शांतता फरसाव आणि असं जे ते दिसते महाविकास आघाडी राज्यात ज्या पद्धतीने लोकसभेला यश मिळालं त्या पद्धतीने सुद्धा पूर्ण स्ट्रॅटजीने उतरेल सार्वजनिक जागा मिळतील असं वाटतं मला असं मला सांगितलं की तीन पक्ष आम्ही एकच यश आणि आमच्या तिघांची आणि आमच्या हजारो कार्यकर्त्यांची भावना ही एका विचाराने जायचं लोकांना पर्याय द्यायचा आणि महाराष्ट्राचे प्रश्न सोडवण्याच्या प्रभावी काम करणार सरकार या राज्यात द्यायचं आणि त्याच्यात काही अमित देणार नाही खरं जागा वाटपाचा विचार केला तर क्रीडा वाढू शकतो अनेक ठिकाणी शिवसेना मागणी करतात अनेक ठिकाणी त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार इच्छुक आहेत मुद्दा असा आहे की मागणी सगळेच करतात पण आम्हाला खात्री आहे की आम्ही फक्त सोडू जसं लोकसाला काय झालं मागणी होती पण एक निर्णय झाले तसंच इथे होईल काही अडचण नाही आजकाल तर शिरोलोक सभा मतदारसंघामध्ये तुम्ही कार्यकर्त्यांशी वार्तालाप करणार आहात या ठिकाणी इच्छुकांची तुम्ही बैठक घेणार आहात अनेकांची इच्छा आहे अनेकांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या त्या इच्छा आहेत आंबेगावमध्ये आहेत खेडमध्ये आहेत सार्वजनिक असे कार्यकर्त्यांची अपेक्षा असते आणि कालच्या निवडणुकीमध्ये याच कार्यकर्त्यांनी प्रचंड कष्ट केली त्यांच्या प्रयत्नाच्यामुळं आमच्या या जिल्ह्याच्या या सगळ्या जागा चांगल्या मतांनी विजयी झाल्या आणि त्या कार्यकर्त्यांची स्वतःच्याबद्दलची सुद्धा अभेच्छा असेल तर काही चुकीचं नाही आणि त्यांना एकत्र बसू एक एकवाक्यता करू आणि लोकांना तुमच्या का कधी काल सहकारी असलेले दिलीप वळसे पाटलांच्या मतदारसंघात तुम्ही घेणार त्यांच्याशी चर्चा केली तेव्हा त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की कधी बऱ्याच वर्षांत पवार साहेबांशी जनता दरबार घेत काही अडचणी राहिल्या असतील लोकांच्या सोडून आहे तर नक्कीच स्वागत आहे चांगलं आहे असं खर तर पुरी जिल्ह्यामध्ये किती राष्ट्रवादी काँग्रेसला अपेक्षित आहे अजून काय जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस जागा खर तर आज अतुल तुमची भेट घेतली स्वागत केलं नवीन काय राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष देतील ही खुजने पक्षात पण अजित पवार गटात आहेत ना राष्ट्रवादी काँग्रेस दोन ठिकाणी चर्चा झाली काही त्याच्याविषयी काही झाली नाही लोक

जे पुन्हा गेले सोडून ते पुन्हा जर परत येणार असेल तर त्यांना घेतलं जाणार का बागीच जे मी काय आमचे वेळ आमचे